नमस्कार, आपलं झनक कोचिंग क्लासेसमध्ये स्वागत आहे. आपण संख्या आणि संख्या पद्धती हा टॉपिक पाहत आहे. या टॉपिकमध्ये एक संकल्पना असते बघा, स्थानिक किंमत आणि एक असते दर्शनी किंमत. तर आपण सुरुवातीला स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यामध्ये नेमका काय फरक असते बघू. तर स्थानिक किंमत ही संख्येच्या स्थानिक किंमत ही स्थानावर आधारित असते, तर दर्शनी किंमत जे दिसते त्यावर आधारित असते. म्हणजे जसं पहा, मी जर समजा एखादी संख्या लिहिली की समजा 154 लिहिली, 154 ही संख्या लिहिली, तर तुम्हाला जर विचारलं 5ची स्थानिक किंमत किती, 5ची स्थानिक किंमत किती आणि 5ची दर्शनी किंमत किती, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दर्शनी किंमत म्हणजे जे दिसते ते, ज्याचं दर्शन होते ते. इथं 5 कडून फक्त आपल्याला 5च दिसतात इथं, म्हणजे याचा अर्थ 5ची दर्शनी किंमत ही किती असेल तर 5च असेल. ठीक आहे, 4ची दर्शनी किंमत किती असेल तर 4च असेल आणि 1ची दर्शनी किंमत किती असणार आहे, 1च. समजा मी अजून दुसरा एखादा नंबर लिहिला 9146 हा नंबर लिहिला समजा मी, तर या नंबरमध्ये 4ची दर्शनी किंमत किती असेल, 4च असेल. परंतु स्थानिक किमतीच्या बाबतीत तसं नाही, परंतु स्थानिक किमतीच्या बाबतीत तसं नाही. इथं 4ची स्थानिक किंमत काहीतरी वेगळी असेल आणि इथं 4ची स्थानिक किंमत काहीतरी वेगळी असेल. कारण काय, कारण या 4चं स्थान इथं वेगळं आहे आणि या 4चं स्थान इथं वेगळं आहे. म्हणजे एक गोष्ट क्लिअर झाली, दर्शनी किंमत म्हणजे काय, जे दिसते ते. दर्शनी किंमत म्हणजे काय, जे दिसते ते. मी जर विचारलं 3ची दर्शनी किंमत किती, तर त्याचं उत्तर असेल 3च. पण जर मी विचारलं 3ची स्थानिक किंमत किती, 3ची स्थानिक किंमत किती, तर तुमचा प्रश्न मला असा पाहिजे की सर 3चं स्थान कुठे आहे, 3चं स्थान कुठे आहे. म्हणजे आपल्याला स्थानिक किंमत ही अंकाचं स्थान कुठे आहे यावर आधारित असते आणि दर्शनी किंमत ही दिसते दिसते किती तिच्यावर डिपेंड असते. म्हणजे आता पहा, यावर प्रश्न काय येते, यावर प्रश्न काय येते की 3ची दर्शनी किंमत, 3ची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत आणि 4351 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत, 3ची स्थानिक किंमत यातील फरक किती, यातील फरक किती. ठीक आहे, आपण पाहिलं 3ची दर्शनी किंमत ही किती असणार आहे, 3च असणार आहे. 3च्या दर्शनी किमतीत कुठेही गेले तरी 3च्या किमतीत बदल होणार नाही, कारण जे दिसते तीच तिची दर्शनी किंमत असते. 3ची दर्शनी किंमत किती असणार आहे तर 3च असणार आहे, 3च असणार आहे. पण 3ची स्थानिक किंमत जर म्हणलं, 3ची स्थानिक किंमत जर म्हणलं तर आपल्याला पाहावं लागेल 3चं स्थान कुठे आहे, 3चं स्थान कुठे आहे, कशा स्थान, तर या संख्येत स्थान. मग या संख्येत स्थान कुठे आहे, इथं 3चं स्थान इथं आहे. तर आपल्याला 3ची स्थानिक किंमत शोधताना सिंपल पद्धतीनं फक्त 3 लिहून घ्यायचे आहेत आणि तिच्यानंतर 3च्या उजव्या बाजूला जितके काही संख्या असतील, जितके काही अंक असतील तितके आपल्याला 0 द्यायचे आहेत. किती आहेत मग 3च्या उजवीकडे अंक? 1 आणि 2. मग आपल्याला इथं 2 0 द्यायचे आहेत, इथं 2 0 द्यायचे आहेत. म्हणजे 3ची स्थानिक किंमत किती झाली आहे? 300. आणि 3ची दर्शनी किंमत किती असेल? 3 असेल. ठीक आहे, यातला काय विचारलं आपल्याला? फरक विचारेल किंवा तफावत विचारेल किंवा वजाबाकी विचारेल. ठीक आहे, ठीक आहे. त्या सर्वांचा अर्थ होते वजाबाकी. वजाबाकी काय करतो आपण? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो. मोठी संख्या यामध्ये किती आहे? 300. मग आपण करणार 300, 300 मधून काय करणार? 3 वजा करणार. 300 मधून आपण 3 वजा करणार. 300 मधून 3 वजा केले तर 0 मधून 3 जात नाहीत. मग इकडे हातचा घेतला, याच्याकडे पण हातचा द्यायला काहीच नव्हतं. मग हा याच्याकडे 3 कडे गेला, 3 न हातचा दिला म्हणून इथं 2 झाले. याच्याकडे किती झाले? 0चे झाले 10, 0चे झाले 10. या 10 न परत इकडे हातचा देणार म्हणून याचे झाले 9 आणि यानं हातचा घेतला तर याच्याकडे किती झाले? 10. मग 10 मधून 3 गेले, 10 मधून 3 गेले, इथं राहिले 7. 9 मधून 0 गेला, इथं राहिले 9 आणि 2 मधून 0 गेला, इथं राहिले 2. म्हणजे उत्तर आपलं आहे 297. म्हणजे साध्या पद्धतीनं पाहिलं 3ची दर्शनी किंमत आपल्याला 3च भेटणार आणि स्थानिक किंमत ही डिपेंड आहे 3 कुठे आहेत तर, 3 कुठे आहेत तर हे इथं होते, यावर आधारित आपण 3ची स्थानिक किंमत काढली 300, स्थानिक किंमत 300 आणि दर्शनी किंमत 3, या दोघांमधला आपण घेतला फरक. अजून एक समोरचा मुद्दा की एक अजून एक्झाम्पल पाहू आपण. दर्शनी किंमत, 5ची दर्शनी किंमत आणि 4351 या संख्येतील 5ची स्थानिक किंमत यातील फरक किती, यातील फरक किती. काय करणार आपण की 5ची दर्शनी किंमत तर 5च भेटणार आहे, 5ची दर्शनी किंमत किती भेटणार आहे? 5च भेटणार आहे. आणि 4351 या संख्येतील 5ची स्थानिक किंमत शोधायची. मग आपण काय करणार? 5ला 5 लिहून घेणार आणि 5च्या उजव्या बाजूला जितके अंक असतील तितके आपण त्यावर देणार 0. मग किती अंक आहेत? फक्त 1, म्हणून इथं 1 0 देणार. ठीक आहे, म्हणजे दर्शनी किंमत 5 आणि स्थानिक किंमत किती आहे? 50. यातला फरक घ्यायचा आपल्याला. फरक मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा, 50 मधून 5 गेले तर आपण करणार याला इथं लिहिणार 4, इथं लिहिणार 10, 10 मधून 5 गेले 5 आणि 4तून 0 गेले किती? 45. म्हणजे आपलं उत्तर आलं इथं 45. आता अजून एक गोष्ट की जसं 5ची स्थानिक किंमत, 5ची स्थानिक किंमत या क्वेश्चन मध्ये आपली 50 आली होती, या क्वेश्चन मध्ये 5ची स्थानिक किंमत आपली 50 आली होती आणि 5ची दर्शनी किंमत 5 आली होती, 5 आली होती. पण झिरोच्या बाबतीत एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की झिरोची दर्शनी किंमत म्हणजे झिरो दिसते किती तर झिरोच, म्हणजे झिरोची दर्शनी किंमत झिरोच असणार आहे, झिरोची दर्शनी किंमत झिरोच असणार आहे आणि झिरोची स्थानिक किंमत ही सुद्धा नेहमी झिरोच असते. म्हणजे कसं पहा, समजा मी म्हटलं झिरोची दर्शनी किंमत आणि 9000 9071 या संख्येतील झिरोची स्थानिक किंमत यांच्यातील फरक किती? यांच्यातील फरक किती? तर दर्शनी किंमत तर झिरोच असेल, दर्शनी किंमत तर झिरोच असेल, पण झिरोची स्थानिक किंमत हा झिरो कुठेही असला, झिरो कुठेही असला तरी ती झिरोच असणार. म्हणजे कसं पहा, हा झिरोला झिरो आपण लिहून घेणार, झिरोला आपण झिरो लिहून घेणार आणि त्यानंतर त्याच्या उजव्या बाजूला पाहणार अंक किती आहेत, किती अंक आहेत? 1 2 1 2. झिरो कितीही वेळा असला, झिरो कितीही वेळा असला तर त्याची स्थानिक किंमत, त्याची म्हणजे झिरो कितीही वेळा असला तर त्याची किंमत किती येणार आहे? झिरोच येणार आहे. म्हणजे एक गोष्ट यावरून आपल्याला क्लिअर झाली आहे, कोणती? की झिरोची दर्शनी किंमत, झिरोची दर्शनी किंमत आणि झिरोची स्थानिक किंमत ही नेहमी कशी असते? सारखी असते. म्हणजे पेपरमध्ये आपल्याला डायरेक्ट प्रश्न विचारू शकते की खालीलपैकी कोणत्या संख्येची दर्शनी किंमत, कोणत्या संख्येची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत नेहमी सारखीच असते? कोणत्या संख्येची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत नेहमी सारखीच असते? तर त्याचं उत्तर आपलं किती असेल तर झिरो असेल. धन्यवाद.